असा एक प्रसंग की जो सर्वांच्या जिंदगीमध्ये आला पाहिजे. आज माझ्या भावाचं ॲडमिशन घेण्यासाठी आम्हाला धुळ्याला जायचं होतं. बस वगैरे पकडून घेतली, पण भावाचे येडेच आहे काय थांबत नव्हते. बसवाल्या काकांनी ना भाऊ पूर्ण बस भरून गेले तरी लोकांना सांगा रिकामीचे रिकामीचे बसाच म्हणे. शेवटी आम्ही धुळ्यापर्यंत येऊनच गेलो होतो बसमध्ये. आम्हाला ज्या कॉलेजला जायचं होतं ती कॉलेज गावाच्या बाहेर होती, म्हणून ऑटो वगैरे पकडून घेतली आणि शेवटी आम्ही कॉलेजला पोहोचूनच गेलो. आता पहिले ना कॉलेज वगैरे फिरून घेऊ म्हणतं कसं काय काय नाही. शेवटी इन्क्वायरी वगैरे करून घेतली कुठं चालू आहे ॲडमिशन वगैरे. यांनी ना भाऊ आम्हाला एक दोन तास बाहेरच बसून ठेवलं, तुमचं वेटिंग लिस्टला आहे थांबा म्हणे. सर्व कागदपत्र वगैरे व्हेरीफाय झालं होतं. आता वापस आम्हाला घरी जायचं होतं. आता इथं एक पण गाडी भेटत नव्हती भाऊ आणि गाड्या पण नव्हत्या, ऑटो वगैरे काहीच भेटत नव्हतं. भाऊ इतका हात देत होता ना, एक पण गाडी थांबत नव्हती आणि काहीच थांबत नव्हतं. शेवटी आम्ही दोन तीन किलोमीटर चालून आलो भाऊ. त्याच्यानंतर अजून दोन किलोमीटर चालायचं होतं ज्या गावापासून आपल्याला गाडी भेटणार होती. तेवढ्यात एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला. आता एक टपरी होती भाऊ, टपरीमध्ये दपून बसलो आम्ही दोघं भाऊ. टपरी पण अशी होती ना, एक थेंब वरून घेतो तर खाली घेतो, बाकीचं जाऊ दे म्हणतं. पाऊस उघडला उघडला आम्ही रील बनवायला लागलो भाऊ. भाऊने वापस प्रयत्न सुरू केले गाडीला हात द्यायचं. शेवटी देवाला पण दया आली, देवाने आमच्यासाठी एक गाडी पाठवून दिली आणि गाडीवाले काका पण खूप छान होते. असं वाटत होतं ना ऍडमिशन घ्यायला आणि आम्ही फिरायला आलोय, एकदम भारी भाऊ. काका पण खूप भारी होते आणि एकदम स्वभाव वगैरे भारी होता.
पाणी पाऊस चालू आहे ना.
हा, निकम कॉलेज पासून तर इथंपर्यंत अर्ध्या रस्त्यावर आलो आम्ही, तिथून गाडीच भेटली नाही.
थोडंसं अंतर राहिलं होतं.
हा, धन्यवाद हा काका.
नाही का?